नमस्कार. ज्योतिषशास्त्राचा आणि समाजात व्यवहारात घडणाऱ्या सर्व गोष्टींचा एकमेकात इतका गुंता आहे की ते वेगवेगळे आहे हे सांगूनही पटत नाही. तसे व्यवहारातील गोष्ट करत असताना ती शास्त्रीय अशीच म्हणून केली जाते. भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि आपण बघितलं तर उपवासांची गर्दी ही श्रावण महिन्यातच असते. श्रावण महिन्यामध्ये उपवासाची रेलचेल का झाली आणि आपल्या पूर्वजांनी किंवा ऋषीमुनींनी ती का केली या गोष्टीला तितकंच महत्त्व आहे. आपला असलेला शेतकरी वर्ग, त्याच्या घरामध्ये असलेला धान्याचा तुटवडा आणि पीक आहे पण शेतामध्ये आहे आणि अर्धवट आहे, घरातलं धान्य संपलेलं आहे, अशा वेळी काय करावे हा मोठा प्रश्न असतो. पोटामध्ये भूक तर आहे आणि अन्नधान्याचा तुटवडा आहे, मग अशा वेळी कल्पना आली ती उपवासाची. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या घरामध्ये काही नाही म्हणून तो जर उपाशी राहिला तर त्याची कल्पना वेगळी येते आणि त्याचवेळी मी देवाचे काहीतरी करतो आहे म्हणून येणारी कल्पना, या दोघांमध्ये फरक आहे. तो फरक म्हणजे उपवास. हा उपवास कसा आला, का आला, तर तो रूढी परंपरेनुसार आला. उप अधिक वास म्हणजे जास्तीत जास्त देवाच्या सानिध्यात राहणे, देवाचे नामस्मरण करणे, हा एक अर्थ आला. मग श्रावण महिन्यामध्येच हा भाग का आला असेल? तर श्रावण महिन्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे पिकाची अडचण आहे, अन्नधान्याचा तुटवडा आहे, म्हणून त्यावेळेला उपवासांचा विषय ठेवला आहे. माणसाचे मन किंवा लक्ष वळवण्याचा हा एक प्रयत्न आहे. एखाद्याच्या घरामध्ये जेवायला नाही आहे आणि देवासाठी उपाशी राहणे या दोघांमध्ये फरक आहे. त्यावेळच्या त्याच्या मानसिकतेमध्ये फरक आहे. मग प्रत्येक वेळी उपवास सांगितला, एकादशीला उपवास सांगितला, शास्त्रीय कारणाने उपवास सांगितला, पण त्यावेळी काय खावे काय खाऊ नये हे सांगितले आहे. आणि या एकादशीला उपवास करायला सांगण्याचे शास्त्रीय कारण काय याचा आपण विचारच करत नाही. तर प्रत्येक एकादशीला शुक्ल किंवा कृष्ण या दोन्ही एकादशीला सूर्याचे किरण पृथ्वीवरती सर्वात लंब असतात आणि या लंबाकृती सूर्यकिरणांचा परिणाम मनुष्याच्या पचनसंस्थेवर होतो आणि त्यावेळी लंघन करायला सांगितले आहे. त्यांनी उपवास करायला सांगितले नाही, त्यांनी लंघन करायला सांगितले आहे. आणि ते लंघन कोणत्या प्रकारे करावे तर काही ठराविक पदार्थ खाऊन लंघन करायला सांगितले आहे.
मनुष्य प्राणी आणि इतर प्राण्यांमध्ये फरक आहे. मनुष्य प्राण्याव्यतिरिक्त असलेले प्राणी त्यांना काही आजार झाला की पहिल्यांदा ते खाणं सोडून देतात. पण मनुष्य प्राणी हा असा प्राणी आहे की आजारी पडला तरीही खाणं सोडत नाही, त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे खाणे लागते. हा त्या दोघांमधला फरक आला. मग एकादशीला किंवा उपवासाला काय खावे व काय खाऊ नये हे सांगताना साबुदाण्याची खिचडी, भगर किंवा शेंगदाणे, काजू, बदाम तसेच तळलेले पदार्थ सांगितलेले नाहीत, कारण हे पदार्थ शरीराला पचायला जड आहे. त्यामुळे पित्त प्रकोप होऊन डोकं दुखणं, मळमळणे, पोटात दुखणे या प्रकारच्या व्याधी होतात. मग उपवासांसाठी सांगताना गहू, मूग, तीळ, वाटाणे, साळी, सातू, राळे, सावे, वरी ही धान्य, सुरण, पांढरी रताळी, मटार, पालक या भाज्या, केळी, पेरू, डाळिंब, नारिंगी, फणस, ऊस ही फळं, जिरे, सुंठ, चिंच, आवळा, साखर, लवंग, वेलदोडे हे पदार्थ, तसेच दूध, दही, तूप हे पदार्थ सांगितलेले आहेत. पण आपण मात्र जे नाही सांगितले आहे तेच नेमकं खातो. उपवासाच्या दिवशी असे तत्सम पदार्थ खाल्ले जातात, पण उपवास का करावा याचे शास्त्रीय कारण आपण लक्षातच घेत नाही. उप अधिक वास म्हणजे देवाच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ घालवणे हा अर्थ होतो. पण आम्ही देवाच्या जवळ बसतच नाही, त्याचे नामस्मरण तर करतच नाही, उलट आम्ही त्याच्या नावाखाली उपवास करतो आणि जे पदार्थ खाऊ नये तेच खातो. शास्त्रामध्ये उपवास न करता लंघन करायला सांगितलं आहे. लंघन हे पोटाच्या विश्रांतीसाठी करायचं असतं. मनुष्याच्या शरीरात वेगवेगळे अवयव आहेत. जेव्हा या अवयवांना विश्रांती मिळते तेव्हा पुन्हा त्यांची ताकद वाढते आणि ते विकसित होतात. यकृत म्हणजे लिव्हर, स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रिया यांना विश्रांती मिळाल्यावर त्यांची ताकद वाढते व ते पूर्ववत कामाला लागतात. शरीर रचनेप्रमाणे जर उपवास सांगितले आहे तर ते उपवास कशासाठी व का सांगितलेले आहे ही कारणं महत्त्वाची आहेत. आपल्या ऋषीमुनींनी किंवा पूर्वजांनी कधीही केव्हाही जेवायला सांगितलेले नाही आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जेवणास सांगितले आहे. अजूनही जैन धर्मीय ही प्रथा मानतात आणि पाळतात. आपण इतर धर्मीय मात्र पाळत नाही आहोत. आपण आपल्या वेळेनुसार आणि निशाचराप्रमाणे जेवायला लागलो आहोत.
अन्न हे रात्रीच्या वेळी जेवल्यावर पचत नाही हे मेडिकल सायन्स सांगते. बरेचसे उपवास हे त्यावेळच्या परिस्थितीनुसार सांगितलेले आहेत. पूर्ण श्रावण महिन्यात उपवासांची रेलचेल का आहे? कारण घरची परिस्थिती, अपरिपक्व पीक आणि त्यावेळी असलेली माणसाची मानसिकता यांचा विचार करूनच उपवास सांगितलेले आहे. आज मात्र आम्ही भरल्यापोटी उपवास करतो आणि उप अधिक वास कधी करतच नाही आणि जेवण करून कधीही उपवास होत नाही. देवाची कुठलीही गोष्ट करायची म्हटली म्हणजे मंत्रपठण, नामस्मरण वगैरे भरल्यापोटी करू नये असेच सांगितलेले आहे. भरल्यापोटी येणारे उच्चार व्यवस्थित होत नाहीत. ही सर्व कार्य रिकाम्या पोटीच करायला हवीत हे शास्त्र आहे. शास्त्रामध्ये उपवास करावा किंवा करू नये या गोष्टीपेक्षा तुम्ही उपवासाला काय खावे आणि काय प्यावे याचा विचार पहिल्यांदा करायला पाहिजे. आम्ही आंब्याच्या मोसमात भरपूर आंबे खातो. आता 12 महिने सफरचंद मिळतात, ती पण मस्तपणे खातो, पण यातून उपवास होत नाही. आपल्या पोटाला विश्रांती मिळावी म्हणून लंघन सांगितलेले आहे, उपवास नाही. त्यामुळे आज तुम्हाला उपवासाच्या वेळेला काही बदल करता आले तर ते अवश्य करावे. या उपवासाला पोटाला पचणारे पदार्थ ते सुद्धा प्रमाणात खाल्ले तर पोटाचं लंघन होईल. लंघन हे पोटाच्या विश्रांतीसाठी केले जाते. जनावरं आजारी पडल्यावर जेवण सोडतात, पण आपण तसं करत नाही. हा आपला वीक पॉईंट आहे. संकष्टीला आपण उपवास करतो. संकष्टी म्हणजे काय? रवी आणि चंद्राचा षडाष्टक योग असणे, मृत्यू योग असणे म्हणजे संकष्टी. संकष्टी ही कधीही शुभ नाही. अशुभ योगात संकष्टी येते. ही संकष्टी आपण उप अधिक वास म्हणजे देवाच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहण्यासाठी करावी. पण आम्ही सर्व भार गणपती बाप्पावर टाकून त्याच्या नावावर उपवास करून यथेच्छ साबुदाण्याची खिचडी, वडे आणि तसे पदार्थ खातो. हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. मी शास्त्राप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सांगणे आणि असलेल्या रूढी परंपरा यात तफावत व्हायला लागली आहे. सध्या ज्या गोष्टी व्हायला हव्या त्या न होता भलत्याच गोष्टी व्हायला लागल्यात. त्यामुळे आपल्यावर या उपवासाचे किंवा लंघनाचे शुभ परिणाम होण्यापेक्षा अशुभ परिणामच होत आहेत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. upvas ka va kashasathi karava या गोष्टी बघून त्याचा विचार केला पाहिजे.
माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्हाला या व्हिडिओमधून काही उपयुक्त माहिती मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.